नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गावातलाच कॉल आहे. आमचे मित्र जे आहेत मच्छिंदर डोके यांचं नवीन घर बांधलेलं आहे मित्रांनो शेतात, आणि घराच्या जवळ त्या पाईपमध्ये जाऊन बसलेला एक कोबरा साप आहे. कारण की त्याच्या आवाजावरूनच लक्षात येतंय. तर जास्त वेळ नाही घेता आपण त्याला बाहेर काढू आणि बघू.
येत येत असंच येत आहे, काय आपल्याची गरज नाही.
लांब नदी हा.
माग चिखल आहे बघ, चिखला शेती.
नळीला वडायला लागले राव.
बोला जाम जास्त ती.
हा, काढलं की बाहेर.
काय खेळ. ती दिसून म्हणलं कोबरा आहे.
हा.
पिशवी कुठे आहे का? तिकीट टाकायचं.
बरणी आहे.
काही बरणी असली तर आणले. बरणी आण.
बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इंडियन स्पॅक्टेकल कोबरा आणि मराठीमध्ये भारतीय नाग या नावानं ओळखतो.
शानमध्ये साहेब.
आका दिसल्या गुंडाळून बसलेला होता ना. मी उचलला पत्रावर उचलला की हे झालं, दिसला, हालचाल केली त्यानं. मी लगेच पत्राखाली टाकला आणि हाक मारली आजूला, म्हणलं इकडे.
त्यांना बापू तुला सजीव निर्जीव काय देणं गेलं नाही हा? फक्त जी हलणारी वस्तू आहे
हा,
फक्त त्याला. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण याला भरणीमध्ये पॅक करू.
झालं काम काय.
बरं बघितलं नळीमध्ये शिपूट कसं आहे बघा, काट आहे कट आहे.
बघ की, हा.
शिपूट बघा, शेंडा आहे का?
हाय हाय.
बरं बघा.
नाही नाही.
लांडा शिपूट आहे की नाही, लहान आहे ते.
नाही.
तसंच असतं.
तिकट झालेलं कळतंय
बरं आहे का कट?
नाही नाही कट
आणि ते साप चावल्यावर कोणाला कट करतोय का बरोबर?
नाही नाही.
काय असेल ती का मग?
म्हणते ती
हो, जुनी म्हण आपलं आलंय म्हणून काय बी, होय
हा.
ते कट करताय म्हणते.
नाही, ती मुंगसा नाही ना, त्यानं कट केलेलं.
दुमतो का बरं चालू कडक कडा वाजली ती. तिथं सोळा तुती फिती उसात का नाही?
चला तर मित्रांनो, निघूया. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने, या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सगळी झाली.
धन्यवाद, आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे मी तुमचा.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आमच्या गावातच, सापनाई गावातच मच्छिंद्र डोके यांच्या घराच्या जवळच स्प्रिंकलरच्या पाईपमध्ये पकडलेला जो इंडियन स्पॅक्टिकल कोबरा, ज्याला भारतीय नाग या नावानं ओळखतो, तो मित्रांनो आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये त्याला रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तरी जास्त वेळ न घेता आपण त्याला या ठिकाणी ह्या फॉरेस्टमध्ये आपण त्याला रिलीज करू. बघा मित्रांनो, एकदम ॲग्रेसिव्ह साप आहे आणि जरी विषारी असला तरी भरपूर अशा अशा सापांची आपल्या पर्यावरणामध्ये, निसर्गामध्ये गरज आहे. कारण की जी अन्न साखळी आहे त्याच्यामधला मुख्य घटक म्हणजे हा साप आहे. त्याच्यामुळं अशा सापांना, अशा प्राण्यांना सुद्धा जपणं आपलं कर्तव्य आहे. तरी बघा मित्रांनो, एकदम ॲग्रेसिव्ह आहे आणि जास्त वेळ न घेता आपण एकदम चांगल्या ठिकाणी या पर्यावरणामध्ये त्याला आपण मुक्त करू.